नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय आकृत्या मोजणे. आता आकृत्या मोजणे म्हणजे काय, तर स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्याला बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या दिल्या जातात. जसं की त्रिकोण दिलेले असतात आणि त्या त्रिकोणांची संख्या मोजायची असते, अर्धवर्तुळांची संख्या मोजणे किंवा चौकोनांची संख्या मोजणे, कोनांची संख्या मोजणे, रेषाखंडांची संख्या मोजणे, असे बरेच प्रश्न. आणि ते सगळे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, म्हणजे पहिल्यांदाच चॅनलवर आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिला पॉईंट आहे आपला रेषाखंड मोजणे. म्हणजे काय सांगितलेलं आहे बघा, ही लाईन दिलेली आहे आपल्याला आणि या लाईनवरचे आपल्याला रेषाखंड मोजायचे आहेत. आता रेषाखंड म्हणजे काय, तर दोन बिंदूमधील अंतरावरची जी लाईन असते त्या लाईनला आपण काय म्हणतो, तर रेषाखंड असं म्हणतो. आता ते हे रेषाखंड म्हणजे हे दोन बिंदूमधील अंतर असणाऱ्या लाईन किती आहेत हे आपल्याला मोजायचे. तर ते कसे मोजायचे ट्रिक वापरून ते बघूया. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचंय, तर बिंदू किती आहेत ते मोजायचे. तर बिंदूंची संख्या किती आहे बघा, 1 2 3 4 आणि 5 आहे. म्हणजे आपले जे सूत्र आहे ते काय आहे बघा, बिंदूंची संख्या गुणिले त्यामागील संख्या. त्यामागील संख्या म्हणजे काय, जर बिंदूची संख्या 4 असेल तर त्याच्या मागची येणारी संख्या किती असणार आहे, तर 3 असणार आहे. त्या पद्धतीनं तर सूत्र आहे आपलं बिंदूची संख्या गुणिले त्यामागील संख्या भागिले 2. आता इथं बिंदूंची संख्या किती आहे आपली, तर 1 2 3 4 आणि 5 आहे. आणि येणारं उत्तर काय असणार आहे आपलं, तर इथं बघा 5 गुणिले 5च्या मागचा येणारा अंक कुठला आहे आपला, तर 4 आणि भागिले 2. आता इथं दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. आडव्या भागाकार पद्धतीने भागाकार कसा करायचा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती बघून घ्या. तर इथे बघा 2च्या पाड्यात 4 आहे, म्हणजे बे के बे, बे दोन्ही 4. आता राहिले किती, 5 आणि 2 राहिलेले आहेत, म्हणजे 5 दोन्ही किती आलेले आहेत आपले 10. म्हणजेच एकूण यामध्ये जे रेषाखंड आहेत ते किती असणार आहेत आपले, 10 रेषाखंड असणार आहेत. दुसरा पॉइंट आहे आपला तर कोन मोजणे. आता कोन मोजणे म्हणजे काय बघा, तर कोन मोजताना आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला कोन म्हणजे माहिती आहे की बघा POQ हा एक आपला कोन झालेला आहे, नंतर QOR हा एक कोन आहे आपला, नंतर ROS हा पण एक कोन आहे. पण अजून बरेच कोन यामध्ये तयार होतात आणि हे कोन किती आहेत हे जर आपल्याला काढायचं असेल तर मी एक ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक अशी आहे, तर बघा पहिल्यांदा आपल्याला काय करायला पाहिजे, तर एकच ओरिजिन पॉइंट पाहिजे, म्हणजे एकाच बिंदूमधून सगळे किरण गेले असतील तरच ही ट्रिक यूज करायची आहे. तर बघा पहिल्यांदा आपण काय करायचं, जे मेन कोन आहेत त्या कोनांना नंबरिंग करायचं. म्हणजे बघा POQ ह्याला नंबर 1 दिलेला आहे, नंतर QOR ह्याला नंबर 2 दिलेला आहे आणि तिसरा आहे आपला ROS हा आपला 3 नंबरचा कोन आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर कोन किती आहेत, कोनांची संख्या. तर काय करणार आहे आपण, जे आपण नंबर टाकलेले आहेत त्या नंबरची आपल्याला फक्त काय करायचे इथं बेरीज करायची. म्हणजे बघा 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, म्हणजेच एकूण कोन किती असणार आहेत आपले, तर 6 कोन असणार आहेत. आता पुढला पॉइंट आहे आपला तर त्रिकोण मोजणे. आता त्रिकोण मोजणेमध्ये पण बघा 3 प्रकारच्या आकृत्या विचारल्या जातात, जसं की ही पहिली, ही दुसरी आणि ही तिसरी आकृती. तर प्रत्येक आकृतीमध्ये एक वेगळी ट्रिक आहे आणि ती ट्रिक कशी वापरायची ते आता मी सांगणार आहे. तर बघा पहिल्यांदा आपल्याला काय केलंय, एका व्हर्टायसेस मध्ये इथं 2 भाग केलेले आहेत. 2 भाग म्हणजेच काय, त्रिकोणाच्या मध्ये ह्या 2 लाईन्स मारलेल्या आहेत आणि आपल्याला त्रिकोण मोजा असं सांगितलेलं आहे. अशा वेळेला काय करायचं तर नंबरिंग करायचं. नंबरिंग करताना काय करायचं तर किती भाग आहेत ते भाग लिहायचे. म्हणजेच काय करणार आहे इथं बघा 1, 2 आणि हे 3. जसं आपण कोनांच्या बाबतीत केलं होतं सेम फॅक्ट इथं आपण करणार आहे. तर इथं बघा इथं पण आपण काय करणार आहे 1 2 3 केलेलं आहे. तर ह्या तिघांची आपल्याला काय करायचे बेरीज करायचे, म्हणजे 1 अधिक 2 अधिक 3, म्हणजेच बघा 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, म्हणजे या आकृतीमध्ये एकूण 6 त्रिकोण आहेत. आता दुसरी आकृती बघतोय आपण, त्रिकोणातली दुसरी आकृती बघतोय. तर इथं बघा इथं मध्ये एक लाईन मारलेली आहे, त्यामुळे जे उभे भाग आहेत ते किती झालेले आहेत आपले, तर 2 भाग झालेले आहेत. आणि आडवे भाग किती झालेले आहेत आपले, तर 1, 2 आणि 3 झालेले आहेत. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, जे उभे भाग आहेत त्या दोघांची बेरीज करून घ्यायची, म्हणजे 1 अधिक 2 किती झाले आपले, तर 3 झाले. आणि जे आडवे भाग दिलेले आहेत म्हणजे 1 2 3, तर एकूण किती भाग आहेत आपले, तर 3 भाग आहेत. म्हणून आपण काय करणार आहे, जे आलेलं उत्तर आहे त्या आलेल्या उत्तराला 3 न गुणणार आहे. म्हणजे 3 त्रिक किती झाले आपले, तर 9 झाले. म्हणजे या त्रिकोणात एकूण किती त्रिकोण असणार आहेत, तर 9 त्रिकोण असणार आहेत. तिसरा प्रश्न बघतोय आपण आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर आयत दिलेलं आहे आणि आयतामध्ये आपल्याला त्रिकोणांची संख्या मोजायची आहे. तर अशा वेळेला काय करायचं बघा, तर आपण एक तर नंबरिंग करून घेऊया किंवा मग ABCD right करून घेऊया. तर आता जेवढे पण त्रिकोण दिसतात त्या त्रिकोणामध्ये आपण काय करणार आहे, तर लेटर्स लिहून घेणार आहे. म्हणजे काय करणार आहे बघा, ए हा बी हा सी हा डी आणि हा ई, हे सगळे काय आहेत आपले त्रिकोण आहेत. म्हणून मी काय केलं बघा, तर पार्टिशन केलं आणि त्रिकोणांची नावं लिहित गेले. म्हणजे पहिला आहे तो ए, नंतर जो आहे तो बी, नंतर सी, नंतर डी, नंतर ई. हे आपले एकेरी त्रिकोण झाले. म्हणजे हा पण त्रिकोण आहे, हा पण त्रिकोण आहे, हा पण त्रिकोण आहे, हा पण त्रिकोण आहे आणि हा पण त्रिकोण आहे. म्हणून आपण काय घेतले, ही नावं लिहून घेतलेली आहेत. आता काय करायचंय, तर 2 अंक म्हणजे 2 नंबर्स एकत्र येतील असे त्रिकोण हे करायचे. म्हणजे बघा ए आणि बी जर एकत्र घेतला तर हा पण एक त्रिकोणच तयार होतो. नेक्स्ट बी आणि सी घेतला तर हा पण काय झाला आपला एक त्रिकोणच झाला. त्याच पद्धतीने ई आणि डी जरी एकत्र घेतलं तरी हा पण आपला काय झालेला एक त्रिकोण झालेला आहे. आता 2 लेटर एकत्र घेऊन एवढेच त्रिकोण तयार होतात. आता बघायचं आपल्याला, आता आपण 2 लेटरचे घेतलं, आता आपल्याला काय करायचंय तर 3 लेटर्स घ्यायचे म्हणजे 3 लेटर घ्यायचे. तर त्यात बघा इथं तर 2च आहेत, इथं पण 2च आहेत. इथं बघा EDC म्हणजे हा एक झालेला आहे, EDC एक झालेला आहे आणि AED हा एक त्रिकोण होतो.
ह्याच्या व्यतिरिक्त आता त्रिकोण नाहीयेत. म्हणजेच बघा एकूण त्रिकोण किती झाले बघा, त्रिकोणांची संख्या किती असणार आहे, तर हे जे लेटर्स आहेत किती आलेले आहेत ते मोजायचे आहेत आपल्याला. म्हणजेच बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, म्हणजेच एकूण त्रिकोण किती असणार आहेत आपले, 10 त्रिकोण असणार आहेत. पुढची आकृती आपली चौकोन मोजणे. आता चौकोन म्हणजे काय, ज्याला 4 बाजू आणि 4 कोन असतात अशा आकृतीला आपण काय म्हणतो तर चौकोन असे म्हणतात. तर पहिल्या आकृतीमध्ये आपल्याला काय करायचं तर सिंपल आहे, सिंपल आकृतीमध्ये आपल्याला नंबरिंग करायचे आणि त्या नंबरची फक्त ऍडिशन करायची, जसं आपण त्रिकोणात केली होती किंवा कोनामध्ये केली होती. म्हणजे इथे आपण काय करणार आहे बघा, पहिल्या आकृतीमध्ये 1 2 3 आणि 4. आता ह्या एकूण चौकोनांची संख्या किती आहे हे मोजायचं असेल तर आपण काय करणार आहे, तर ह्या दिलेली नंबरिंग आहे त्या सगळ्यांची काय करणार आहे, ऍडिशन करणार आहे. म्हणजे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 म्हणजेच किती झाले बघा, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 किती झालेले आहेत आपले, 10 झालेले आहेत. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण 10 चौकोन असणार आहेत. दुसरी आकृती बघतोय आपण आणि दुसऱ्या आकृतीमध्ये काय सांगितलेले आहेत बघा, तर 2 लाईन दिलेल्या आहेत. वरच्या लाईन मध्ये फक्त एकच लाईन होती त्यामुळे इझिली आपण सॉल्व्ह केलेले आहे. आता ज्यावेळेला 2 लाईन्स असतील त्यावेळेला काय करणार बघा, ही पहिली आणि ही दुसरी, हे झालं आपलं आडवं नंबरिंग. आता उभं नंबरिंग केलं तर किती होतं बघा, 2 3 4 आणि आता आपल्याला काय करायचंय बघा, जे उभे रखाने आहेत त्यांची पहिला बेरीज करून घ्यायची, म्हणजे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5, कंस पूर्ण केलेले आहे आणि गुणाकाराचं चिन्ह टाकलेलं आहे. आता आडवे रकाने किती आहेत आपले, 1 आणि 2 आहेत, म्हणून आपण काय करणार आहे, 1 अधिक 2 म्हणजे ह्या दोघांची बेरीज करणार आहे. आता ज्या वेळेला कंस मध्ये गुणाकार आणि कंस येतो त्यावेळेला आपल्याला बॉडोमॉस रूल यूज करायला लागतो आणि बॉडोमॉस रूल कसा यूज करायचा त्याची ही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघून घ्या. तर पहिल्यांदा आपण ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेणार आहे. तर इथं बघा 2 आणि 1 3 झालेले, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 किती आलेले आहेत इथं 15 आलेले आहेत. परत गुणाकाराचं चिन्ह 2 आणि 1 किती झालेले आहेत इथं 3 झालेले आहेत, म्हणजेच 15 त्रिक किती होतात तर 45 येतात आणि 45 म्हणजे एकूण चौकोन किती असणार आहेत तर 45 चौकोन असणार आहे. परत एकदा आपल्याला प्रश्न आलेला आहे आणि ह्यामध्ये आपल्याला चौकोन मोजायचे आहेत आणि जसे आपण चौकोनातले त्रिकोण मोजले होते त्याच पद्धतीने त्रिकोणातले चौकोन किती आहेत हे मोजताना आपण परत एकदा लेटर्स राईट करायचे आहेत. म्हणजेच काय करणार आहे बघा इथं A B C D आणि ई. आता ई हा जो आहे तो आहे आपला त्रिकोण, त्यामुळे हा आपल्या चौकोनामध्ये काउंटिंग होणार नाही. त्यासाठी आपण काय करणार आहे, परत एकदा ब्लॉक्स आखले तरी चालतील किंवा डायरेक्ट लिहिले तरी चालतील. आता चौकोन कुठले आहेत बघा, ए एक आहे, बी आहे, सी आणि डी आहे, म्हणजेच कुठले आले बघा ए बी सी आणि डी.
हे झाले एक अंकी. आता दोन अंकी घेतलं तर बघा AB हा पण एक चौकोन झालेला आहे, म्हणून मी पहिल्यांदा AB लिहिला. नंतर बघा BC हा एक होतो त्यामुळे BC लिहिलेला आहे. नंतर CD हा एक होतो त्यामुळे तो लिहिलेला आहे. पण DE हा होणार नाही, कारण D आणि E एकत्र घेतला तर हा काय होईल आपला त्रिकोण तयार होईल, त्यामुळे तो घेणार नाही. आता बघा हे तीन एकत्र घ्यायला लागतील आपल्याला, म्हणजेच काय होतील ABC, नंतर काय होईल आपलं BCD होईल. पण CDE नाही घेऊ शकत का, तर CDE घेतला तर परत हा काय होईल आपला त्रिकोण तयार होईल. पण जर E ला काढून टाकला तर ABCD हे इथपर्यंत आपले काय होतील बघा ABCD हा पण एक काय होईल आपला चौकोन तयार होईल. म्हणजेच आपले एकूण चौकोन किती असणार आहेत बघा, एकूण चौकोन किती झाले बघा, तर ह्याची संख्या किती आहे 1 2 3 4 आली, अधिक 1 2 3 आहेत, हे हा 2 आहेत आणि हा 1 आहे. म्हणजेच काय झालं बघा, तर 4 आणि 3 7 झालेले आहेत, 7 8 9 झालेले आणि हा 10, म्हणजेच एकूण संख्या किती असणार आहे ह्या संख्येची, चौकोनांची संख्या 10 असणार आहे. पुढचा पाचवा आहे आपला चौरस मोजणे. आता चौरस मोजणेमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर उभे आणि आडवे नंबरिंग करायचे. म्हणजे काय करणार बघा, हे आडवे नंबरिंग झालेले आहेत आपले 1 2 3 आणि उभे नंबरिंग काय येणार आहेत 1 2 3 आणि 4. आता आपल्याला काय करायचंय बघा, म्हणजे शेवटचे जे राहिलेले नंबर्स आहेत दोघांचा, म्हणजे 3 गुणिले 4 किती येतात आपले 12 येतात. त्याच पद्धतीनं 2 गुणिले 3 केलं तर 3 दुनी 6 येतात. आणि आता हे राहिलेले नंबर्स आहेत त्या राहिलेल्या नंबर्स मधली मोठी संख्या कोणती तर 2 आहे, म्हणून ही 2 संख्या आपण काय करणार आहे या अंकामध्ये बेरीज करणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या अंकांची आपण काय करणार आहे बेरीज करणार आहे. 6 आणि 2 8 झालेले आहेत, 8 आणि 2 10, हातच्याला 1 आणि हे 2 म्हणजे 20 आलेले आहेत. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण 20 चौकोन असणार आहे. आता पुढचा सहावा प्रश्न आहे आपला अर्धवर्तुळे मोजणे. अर्धवर्तुळे म्हणजे काय तर अर्धा वर्तुळ हा जो असणार आहे आपला तो असणार आहे आपला अर्धा वर्तुळ. आणि अर्धवर्तुळ मोजायचं असेल तर आधी आपल्याला काय करायला लागेल तर व्यासांची संख्या मोजायला लागेल. म्हणजेच बघा एकूण इथं व्यास किती आहेत 1 2 3 4 इथपर्यंत आहे, कारण AE पर्यंत आहे, म्हणजे AE हा एक व्यास आहे, नंतर BF एक आहे, CG एक आहे आणि DH म्हणजे 1 2 3 आणि 4. म्हणजेच यांची ज्या वेळेला संख्या मोजायची असते त्यावेळेला आपण काय करणार आहे तर व्यासांची संख्या गुणिले 2 करणार आहे. आता व्यासांची संख्या किती आली होती आपली 4 आणि हे गुणिले 2 म्हणजे 4 दोन्ही किती आलेले आहेत आपले 8. म्हणजेच एकूण किती असणार आहे त्यामध्ये तर 8 अर्धवर्तुळे असणार आहे. पुढचा पॉइंट आहे आपला कंस मोजणे. आता कंस मोजण्यासाठी काय करायचं तर वर्तुळावरील एकूण बिंदू किती आहेत त्या बिंदूंची संख्या मोजायची. म्हणजेच बघा 1 2 3 4 5 6 आणि 7, म्हणजेच बिंदूंची संख्या आणि गुणिले काय करायचंय त्यामागील संख्या. आता बिंदूंची संख्या किती आली होती आपली? 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 आली होती. म्हणून इथं 7 घेणार आहे आणि 7च्या मागची जी संख्या असते ती किती असते? 6 असते. म्हणून 7 सखम किती होतात तर 42 होतात. म्हणून या वर्तुळामध्ये एकूण 42 वर्तुळ कंस आहे. पुढचा पॉईंट बघतोय आपण, घन ठोकळ्यांची संख्या मोजणे. त्यावेळेला काय करायचंय, प्रत्येक बाजूवर नंबरिंग करायचंय. म्हणजेच काय करणार आहे बघा, ह्या बाजूवरती 2 ठोकळे झालेले आहेत, हा आणि हा एकच ठोकळा आहे, त्यामुळे दुसऱ्या बाजूवरती परत नंबरिंग करणार आहे. ह्या नंबरिंग हे जे आहेत ठोकळे आहे आपण काय केलेले आहे, ह्यामध्ये काउंट केलेले आहेत, म्हणजे राहिलेले हे 2 ठोकळे आहेत. म्हणजेच काय करणार आहे, प्रत्येक बाजूवरील 2 2 ठोकळे, म्हणजेच बघा 2 ब्लॉक्स आहेत म्हणजे 2 ठोकळे, इकडे 2 ब्लॉक्स, इथं 2 ब्लॉक्स, म्हणजे उभे आडवे आणि उंचीचे ठोकळे असंही म्हणतात त्यांना. म्हणजेच आपण घेताना जे टोटल ठोकळ्यांची जी संख्या आहे इथं त्या संख्यांचा काय करणार आहे आपण इथं गुणाकार करणार आहे. म्हणजेच बघा बे दोन्ही 4 आणि 4 दोन्ही 8 आलेलं आहे. म्हणजेच या सगळ्या ठोकळ्यामध्ये एकूण 8 ठोकळे असणार आहेत. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला अशाच अजून कोणत्या गणितामध्ये अडचण येत असेल तर ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.